मराठा आरक्षणासाठी अहोरात्र लढा देणारे मनोज जरांगे पाटील हे शनिवार दिनांक 10 रोजी साताऱ्यात येणार आहेत. यानिमित्त साताऱ्यात मराठा आरक्षण जनजागृती व भव्य शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत बॉम्बे रेस्टॉरंट ते गांधी मैदान अशी भव्य रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीचा मार्ग भगवामय करण्यात येणार असून त्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. सातारा जिल्ह्यातील हजारो मराठा बांधव या रॅलीस उपस्थित राहणार आहेत. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागासह प्रमुख धरण क्षेत्रातही पावसाचा जोर ओसरला असल्यामुळे कण्हेर आणि उरमोडीच्या धरणातून पाण्याचा विसर्ग थांबवण्यात आला आहे. तर मंगळवारी 12 दिवसानंतर कोयना धरणाचे दरवाजेही बंद करण्यात आले आहेत. नागरिक जागृती मंचाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केलेल्या तक्रारीनंतर रेल्वे प्रशासन पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पुढे आले आहे. आज दिनांक 7 ऑगस्टपासून 13 ऑगस्टपर्यंत सातारा सांगली कोल्हापूर विशेष रेल्वेगाडी दररोज धावणार आहे. सर्वत्र झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक रस्त्यांची वाट लागलेली आहे. पावसाळ्यापूर्वी झालेल्या रस्त्यावरही मोठे खड्डे पडले आहेत. यामुळे अपघाताला निमंत्रण मिळत आहे. त्यातच रस्त्याबाबत पालकमंत्री शंभूराज देसाई आक्रमक झाले आहेत. यामुळे संबंधित यंत्रणाही कामाला लागली आहे. तसेच आता सार्वजनिक बांधकाम विभागानेही तिघा ठेकेदारांना नोटीस काढून रस्ते दुरुस्तीबाबत फतवा काढला आहे. त्यामुळे आता तरी रस्ता कामाचा दर्जा सुधारावा अशी मागणी नागरिकांतून होत आहे. सातारा शहरातील सराईत गुन्हेगार असलेल्या अमीर मुजावर टोळीला पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दणका देत तडीपार केले. या टोळीमध्ये एकूण 5 जणांचा समावेश असून 2 वर्षे त्यांना जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. अमीर मुजावर वय 23, राहणार पिरवाडी, तालुका सातारा. अमीर सलीम शेख वय 23, राहणार वनवासवाडी, कृष्णनगर, तालुका सातारा. अभिजित उर्फ अबू राजू भिसे वय 21, राहणार सैदापूर, तालुका सातारा. यश सुभाष साळुंके वय 19, राहणार मोळाचौडा, सातारा. अलीम नझीर शेख वय 19, राहणार ITI road, Molachauda, Satara अशी तडीपार केलेल्या गुन्हेगारांची नावे आहेत.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सातारा जिल्ह्यात वाईसह 4 मतदारसंघ मागणार असल्याचे काँग्रेसचे जिल्हा प्रभारी श्रीरंग चव्हाण पाटील यांनी आढावा बैठकीत जाहीर केले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी व माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या आदेशानुसार काँग्रेस जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या कामकाजासंदर्भात बैठक झाली. बैठकीला प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस जिल्हा प्रभारी श्रीरंग चव्हाण पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस जयदीप शिंदे यांनी बैठकीचे आयोजन केले होते. कोरेगाव तालुक्यात तब्बल 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे यांचे एकनिष्ठ कट्टर समर्थक म्हणून संपूर्ण विधानसभा मतदारसंघात ओळख असलेले कोरेगाव तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष BC OBC सेलचे अध्यक्ष किशोर काशीद व कार्याध्यक्ष रमेश पवार यांनी खटाव येथील नामदार महेश शिंदे यांच्या निवासस्थानी जाहीर प्रवेश केला. शिंदेच्या शिवसेनेत सातारा शहरातील रस्त्यांची पुरती वाट लागली असून समर्थ मंदिर सज्जनगड मार्गही खड्ड्यात गेला आहे. या रस्त्यावर बोगद्यापर्यंत 1 फूट खोल तर 2 ते 3 फूट लांबीचे खड्डे पडले आहेत. यामुळे वाहने कशी चालवायची याचा प्रश्न सातारकरांना पडला आहे. याबाबत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने अनोखे आंदोलन करून वाचा फोडली. त्यामुळे मार्गावर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. तसेच यावेळी संबंधित ठेकेदारावर कारवाईची आक्रमकपणे मागणी करण्यात आली. परिवहन महामंडळाच्या सातारा विभागातील सातारा आगाराच्या भोंगळ कारभारामुळे परळी खोऱ्यातील ग्रामस्थांना गैरसोयींना सामोरे जावे लागत आहे. परळी खोऱ्यातील केळवली, खडगाव तसेच अलवडी मार्गावरील फेऱ्या अचानक रद्द केल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. याचा जास्त फटका विद्यार्थ्यांना बसत आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे पावसाने नको नकोसे केले असताना पूर्वेकडील माण तालुक्याच्या अनेक भागात अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षाच आहे. माणमध्ये बाजरी, मका, मूग, उडीद, ऊस, डाळिंब, द्राक्षे आदी पिकांची पेरणी गेली आहे. अधूनमधून येणाऱ्या रिमझिम श्रावण सरीवरच खरीपाची भिस्त आहे. दरम्यान शासन दप्तरी माणमध्ये 306 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असली तरी सद्यस्थितीत उत्तर माणमध्ये टँकरने पाणीपुरवठा केला जात आहे. माणगंगा नदीपात्र कोरडेच असल्याने ही पिके मोठी झाल्यावर ती कशी जगवायची या धास्तीने शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे.
सातारा जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये बिबट्याचा वावर सध्या वाढलेला असून बिबट्याकडून अनेक वन्यप्राणी, पाळीव जनावरांवर हल्ले केले जात आहेत. मात्र हल्ला करताना बिबट्याचा जीव गेल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. अशीच घटना सातारा तालुक्यात घडली आहे. वानराच्या पिल्लाची शिकार करायला गेलेल्या बिबट्याला विजेचा धक्का बसून वानर आणि बिबट्याचा जागेवरच मृत्यू झाला. ही घटना सातारा तालुक्यातील आसनगाव जवळच्या राकुसलेवाडीत मंगळवारी 12:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर सोमवारी सकाळी 7 वाजता पाचवड उड्डाणपुलानजीक एका मालट्रकला अचानक आग लागली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी अख्खा मालट्रक जळून खाक झाला. वायरिंगमध्ये शॉर्टसर्किट झाल्याने ही घटना घडली. कराड येथील तालुकास्तरीय समितीने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत जिल्ह्यात सर्वाधिक प्रस्ताव मंजूर केले आहेत. 19 एप्रिल 2023 पासून जून 2024 पर्यंत समितीने 50 प्रस्ताव मंजूर करून विद्यार्थ्यांना 1 कोटी रुपये अनुदान मंजूर केले आहे. शिक्षण क्षेत्रातील संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी संघटनेच्या वतीने मंगळवार दिनांक 6 रोजी विविध 19 मागण्यांसाठी सातारा शहरात राजवाडा ते जिल्हाधिकारी कार्यालय असा भव्य मोर्चा काढण्यात आला. हजारो शिक्षक यामध्ये सहभागी झाले होते.